एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग एक्झामचे सगळे क्वेश्चन पेपर, त्याचप्रमाणे एलिमेंटरी इन्फॉर्मेशनच्या नवीन नवीन drawing videos, eight standard to twelfth standard म्हणजेच आठवी ते बारावीच्या सगळ्या स्टुडंटसाठीचे C B S E, S S C board, English medium, Marathi medium सगळ्या मुलांसाठीचे क्वेश्चन पेपर सॉल्व एक्झामचे आणि बरेचसे युजफुल व्हिडिओज माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे बोर्ड एक्झामला ड्रॉइंगचे नेमके किती मार्क वाढतात याची देखील व्हिडिओ चॅनलवरती आहे. नवीन लेटेस्ट क्वेश्चन पेपर ड्रॉइंग एक्झामचे अपडेट्स, रिझल्ट डेट असे बरेच काही व्हिडिओ मी अपलोड करत राहणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता आपण या व्हिडिओमध्ये एलिमेंटरी एक्झामचा थर्ड पेपर Design याचा सिलेबस आणि बरीचशी इम्पॉर्टंट अशी इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. थर्ड पेपर Design म्हणजे संकल्प चित्र नक्षीकाम. या पेपरला नेमकी कशा प्रकारचे क्वेश्चन येतात, नेमके कशा प्रकारचे प्रश्न येतात. आत्तापर्यंत Design म्हणजे नक्षीकाम म्हणजे संकल्प चित्र क्वेश्चन पेपरमध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन येऊन गेले आहेत ते सगळे क्वेश्चन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे टाईम मॅनेजमेंट कसं करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. Design या पेपरमध्ये तुम्हाला जॉमेट्रिक फिगर काढायची असतात, जसे की स्क्वेअर म्हणजे चौकोन, रेक्टँगल म्हणजे आयत, ट्रँगल म्हणजे त्रिकोण, सर्कल म्हणजे वर्तुळ, सेमी सर्कल म्हणजे अर्धवर्तुळ, रेग्युलर पॉलिगॉन म्हणजेच बहुभुजाकृती यासारखे आकार तुम्हाला काढायचे असतात. अशा जॉमेट्रिक फिगर तुम्हाला अशा जॉमेट्रिक फिगर तुम्हाला काढायच्या असतात. त्याचप्रमाणे Design पेपरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रेषा काढायच्या असतात. सरळ रेषा, वक्र रेषा, लयदार रेषा अशा वेगवेगळ्या रेषा तुम्हाला काढायच्या असतात. म्हणजे straight line, curve line, rhythmic lines अशा लाईन्स काढायच्या असतात. आता या पेपरमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या भौतिक साधनांचा वापर करता येणार आहे. Design या पेपरमध्ये म्हणजे कंपास बॉक्समधल्या कोणत्याही साधनांचा वापर तुम्हाला करता येणार आहे. त्याप्रमाणे अजून तुम्हाला काय काय वापरता येणार आहे ते देखील मी तुम्हाला पुढे सांगते. Design या पेपरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे रंग, कोणत्याही आयडिया वापरून तुम्ही ते Design करू शकता. या पेपरला तुम्ही water colour, poster colour, oil pastel colour, wax crayon, colour pencils असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स तुम्ही स्वतंत्रपणे किंवा एका कलर्सचा एकत्रितपणे, अनेक कलर्सचा एकत्रितपणे वापर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर काही टेक्स्चर करायचे असतील म्हणजे चित्रामध्ये काही ठसे काढायचे असतील, फॉर एक्झाम्पल चिंध्या असतात, कापडाच्या चिंध्या किंवा हातांची बोटे, चुरगळलेले काग कागद, झाडाची पाने, कंगवा याचेसुद्धा तुम्हाला ठसे घेता येतील. म्हणजे ह्या साधनांचा वापर करून तुम्हाला त्याचे ठसे किंवा टेक्स्चर घेता येतील. ही व्हिडिओ पाहतानाच तुमच्यासमोर भरपूर उदाहरणं आलेली आहेत. हीच त्याची भरपूर सारी एक्झाम्पल आहेत.
ते तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा काढू शकता. प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला पहा अशा प्रकारचे क्वेश्चन येतो. हा येऊन गेलेला क्वेश्चन मी तुम्हाला सांगते, एकदा मराठीतून सांगते आणि एकदा इंग्लिशमधून सांगते. तुम्हाला सेवन्टीन सेंटीमीटर बाजूचा चौरस काढा किंवा चौकोन काढा, त्यात पुढील घटक आकारांचा कल्पकतेने उपयोग करून सुंदर संकल्प रचना तयार करा. अ मध्ये तीन असमान वर्तुळे, ब मध्ये दोन त्रिकोण आणि क दोन फुले किंवा पानांचे अलंकारिक आकार, ड मध्ये आवश्यकतेनुसार सरळ किंवा वक्र रेषा. वरील संकल्पना रचना संकल्पना रचना समंग समंग समअंगी, समअंगी म्हणजे दोन्ही बाजू समान किंवा विषमांगी पद्धतीने म्हणजे फ्री स्टाईलने पूर्ण करून सुयोग्य रंगात रंगवा. अशा प्रकारचा प्रश्न येतो. हाच प्रश्न आता मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगते. हाच क्वेश्चन पुन्हा इंग्लिशमधून सांगण्याच्या ऐवजी मी तुम्हाला वेगळा क्वेश्चन सांगते इंग्लिशमधून. ड्रॉ अ सर्कल म्हणजे या टाईपचे सुद्धा प्रश्न येतात. तुम्हाला एक नवीन प्रश्न कळेल. Draw a circle of nine centimetre radius. Create a beautiful design using your imagination with the help of following elements. Nine सेंटीमीटरचा radius घ्यायचा म्हणजे नाईन सेंटीमीटर हे माप मेजरमेंट तुम्ही पट्टीमध्ये घ्यायचं आणि त्याचा एक काय काढायचा, सर्कल काढायचा आणि त्या सर्कलमध्ये A straight and curved line, B decorative shapes of butterfly, C decorative shapes of leaves and flowers, D any geometrical form if necessary. Complete the above composition using symmetrical or non-symmetrical technique and color the design in suitable colors. अशा प्रकारचे प्रश्न येतात. पहा, व्हिडिओमध्ये भरपूर सारे डिझाईनचे एक्झाम्पल तुम्हाला दाखवले आहेत. त्यातले कोणत्याही एक्झाम्पलची प्रॅक्टिस तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करायची आहे. अशा प्रकारचे प्रश्न येतात की सेवन्टीन सेंटीमीटरचा चौकोन काढा. या क्वेश्चनमध्ये तुम्हाला असं सांगितलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला असे देखील प्रश्न येतील nine centimetre, ten centimetre, twelve centimetre, twenty two centimetre असे स्क्वेअर काढायला सांगतील किंवा असंही सांगू शकतील की नाईन सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा, म्हणजे नाईन सेंटीमीटर रेडियस घ्यायचा आणि त्या पद्धतीने त्याचा सर्कल काढायचा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्याचप्रमाणे तुम्ही वर्तुळ काढायचे, म्हणजे कधी तुम्हाला स्क्वेअर, रेक्टँगल्स, वर्तुळ म्हणजे सर्कल अशा कोणत्याही प्रकारचे डिझाईन्स काढावे लागतील. कधी हाफ सर्कलही सांगतील आणि त्याच्या आतमध्ये Design काढावी लागेल. या डिझाईनमध्ये तुम्हाला सरळ किंवा लयदार रेषा, वक्र रेषा, पाने म्हणजे झाडांची पाने, फुले, अलंकारिक आकार, तुमच्या आवडीचे भौमितिक आकार म्हणजे जॉमेट्रिकल शेप्स, असमान आकाराची वर्तुळे, माशांचे आकार म्हणजे फिशचे आकार, बटरफ्लाय म्हणजे फुलपाखराचे आकार, अशा बऱ्याच प्रकारचे तुम्हाला विषय देतील.
त्याप्रमाणे तुम्ही ते काढायचे आहे. तुम्हाला नेमके प्रश्न कसे येणार आहेत हे मी व्हिडिओमध्ये सांगतच राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला थोडक्यात इंग्लिशमध्ये सांगते की तुम्हाला डेकोरेटिव्ह शेप्स ऑफ बटरफ्लाय असं सांगतील, decorative shapes of leaves and flowers किंवा जॉमेट्रिकल फॉर्म if necessary असं ते सांगतील, straight line, curve line, decorative forms of flowers, birds असे सांगतील, geometrical shapes of your ornamental shape, fish असे बरेच प्रकार तुम्हाला काढायला सांगतील. त्यांनी जे सांगितलं आहे ते तुम्ही तुमच्या चौकोनामध्ये किंवा स्क्वेअरमध्ये, सर्कलमध्ये म्हणजे वर्तुळामध्ये हे सगळं नक्षीकाम काढायचं आहे. इथून मागच्या सगळ्या क्वेश्चन पेपरमध्ये नेमके कसे प्रश्न आले हे मी तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओच्या शेवटी हे दाखवणार आहे. आता मी तुम्हाला Design म्हणजे नक्षीकाम पेपरचा टाईम मॅनेजमेंट कसं करायचं ते सांगते. पेपर टू अवर्स थर्टी मिनिट्सचा आहे, म्हणजेच वन हंड्रेड फिफ्टी मिनिट म्हणजेच अडीच तासांचा टोटल पेपर आहे. यामध्ये तुम्ही light sketch ten to fifteen मिनिट्समध्ये complete करायचं. लाईट स्केच आहे ते तुम्ही रफ जे स्केच आहे ते तुम्ही टेन टू फिफ्टीन मिनिट्समध्ये कंप्लीट झालं पाहिजे. त्यानंतर सुरुवातीचे जे थर्टी मिनिट्स आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे ते स्केच आहे ते रेडी झालं पाहिजे. आणि वन आवर फोर्टी मिनिट्स म्हणजेच एक तास चाळीस मिनिटे तुम्ही पूर्ण कलरिंग करू कलरिंग करून घ्यायचे आणि शेवटची जी पाच मिनिट आहेत ती कलर ड्राय होण्यासाठी किंवा फिनिशिंगसाठी ठेवायची आहेत. अशा प्रकारे जर टोटल अडीच तासाचं प्लॅनिंग केलं, टाईम मॅनेजमेंट केलं तर तुमचा पेपर व्यवस्थित उरकणार आहे. जर पेपर कलरिंग अर्धवट राहिलं तर तुम्हाला मार्क दिले जाणार नाहीत. या ठिकाणी कंपास बॉक्समधल्या सगळ्या साधनांचा वापर तुम्हाला करता येणार आहे आणि त्याचप्रमाणे ठसे उमटवण्यासाठी वर सांगितल्याप्रमाणे साधनांचा देखील तुम्हाला वापर करता येणार आहे. फक्त कलरिंग किंवा रंगकाम करताना नीटनेटकेपणा आणि काटेकोरपणा याला या नक्षीकाम किंवा Design पेपरमध्ये खूप महत्त्व आहे. तुमचा जो रंग आहे किंवा कलर आहे तो त्या सर्कलच्या किंवा स्क्वेअरच्या बाहेर गेला नाही पाहिजे. प्रत्येक कलर व्यवस्थित दिला गेला पाहिजे. चित्रामध्ये तुमच्या नवीन नवीन आयडिया आणि नाविन्यपूर्णता दिसली पाहिजे. व्हिडिओमध्ये जे मी सब्जेक्ट तुम्हाला दाखवत आहे नक्षीकाम म्हणजे Design पेपरचे, ते व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आहे. प्रत्येक सिलेबसचे टाईम मॅनेजमेंट आणि नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती एलिमेंटरी इंटरमिजिएटचे दोन्ही पेपरचे मी टाकले आहेत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ मी जसजसे टाकेल ते सुद्धा लगेच पाहता येतील. अजून क्वेश्चन पेपरच्या देखील व्हिडिओ मी टाकत राहणारच आहे. आता मी तुम्हाला सांगते की इथून मागे जे एक्झामला क्वेश्चन येऊन गेले ते मी तुम्हाला सांगते. पहा, पहा, टू थाउजंड सेवन्टीनमध्ये नाईन सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा आणि त्यात पुढील घटक आकारांचा कल्पकतेने उपयोग करून एक सुंदर संकल्प रचना तयार करा असा क्वेश्चन आला होता. यामध्ये तुम्हाला कोणते आकार काढायचे ते दिले जाते. सरळ किंवा लयदार रेषा, फुलपाखरांचे अलंकारिक आकार, पाने फुलांचे अलंकारिक आकार, आवश्यक वाटल्यास कोणत्याही एक कोणताही एक भौमितिक आकार. वरील संकल्पना समांगी किंवा विषमांगी. समांगी म्हणजे दोन्ही बाजूने सेम आणि विषमांगी म्हणजे दोन्ही बाजूनी फ्री स्टाईलने कशाही पद्धतीने तुम्ही काढू शकता असा त्याचा अर्थ आहे. असा प्रश्न आला होता. टेन सेंटीमीटर बाजूंचा षटकोन काढा असा सुद्धा प्रश्न आला होता आणि संकल्प रचना तयार करा. त्यामध्ये देखील घटक आकार तुम्हाला सरळ किंवा वक्ररेषा, पाने, फुले, पक्ष्यांचे अलंकारिक आकार, आवडीचे भौमितिक आकार, आवश्यक वाटल्यास एक लयदार रेषा हे देखील तुम्ही समांगी किंवा विषमांगी म्हणजे दोन्ही बाजूने समान किंवा वेगवेगळ्या पद्धतीने दाखवायचे. सुयोग्य रंगामध्ये रंगवून त्याची एक सौंदर्य कृती तयार करायची असा प्रश्न आला होता. अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला येतात. त्यानंतर ट्वेंटी टू सेंटीमीटर व्यासाचे एक अर्धवर्तुळ काढा. अर्धवर्तुळ काढायचे, हाफ सर्कल काढायला सांगितलं आहे, पूर्ण सर्कल काढायचं नाही. तर ह्या हाफ सर्कलमध्ये तुम्ही तीन सरळ किंवा लयदार रेषा, असमान आकाराची वर्तुळे, माशांचे दोन अलंकारिक आकार, आवश्यक वाटल्यास दोन पाने, फुलांचे आकार अशा पद्धतीने आकार तुम्ही चित्र रंगवायचे आहे. अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला पेपरला आले होते. त्याचप्रमाणे जुने व्हिडिओसुद्धा आहेत क्वेश्चन पेपरचे टाकलेले, ते देखील तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून पाहू शकता. त्याच्यामध्ये देखील बरेचसे प्रश्न आहेत आणि अजूनही लेटेस्ट क्वेश्चन पेपरचे व्हिडिओ मी टाकत राहणार आहे. संकल्प चित्र Design यामध्ये किंवा एलिमेंटरी इंटरमिजिएटविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.